कुंटूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत नांदेड हैदराबाद रोडवर देगाव शिवारात खाजगी आडत गोदामावर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशाने नायगाव पोलिसांची धाड. कुंटूर पोलिसांचे पितळ उघडे. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Nanded जिल्ह्यातील कुंटूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत नांदेड हैदराबाद रोडवरील देगाव शिवारात एका खाजगी आडत दुकान गोदामावर जिल्ह्याच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशाने नायगाव पोलिसांनी आज दिनांक 31 ऑगस्ट रोजी दुपारी 2च्या सुमारास धाड टाकून शासकीय राशन दुकानचे गहू तांदळाचे 4 आयशर टेम्पो, 2 आपे टेम्पो आणि एक सरकारी राशनचा गहू तांदूळ आणि अंगणवाडीच्या खाऊने भरलेले गोदाम पोलिसांनी जप्त केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. नायगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे व त्यांचे सहकारी यांनी सदर आडत गोदामात धाड टाकून मालाची चौकशी केली. सदर माल हा अंगणवाडीच्या खाऊने भरलेले पाकिट व राशनचे गहू तांदूळ असल्याचे कळाल्याने पोलीस निरीक्षक मुंडे यांनी कुंटूर पोलीस स्टेशनच्या पोलीस उपनिरीक्षक पाटील, तहसीलदार यांना घटनास्थळाची माहिती देऊन घटनास्थळावर बोलवण्यात आले. राशनचे गहू तांदळाने भरलेले 4 आयशर ट्रक, 2 ॲपे टेम्पो आणि बाजूला असलेले शासनाच्या राशनचे गहू तांदळाचे भरलेले गोदाम हे कुंटूर पोलीस स्टेशनच्या हवाली करण्यात आले असून कुंटूर पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून गोदामातील राशनचा गहू तांदूळचा ट्रक मधील गहू तांदूळ, अंगणवाडीच्या खाऊचे सीलबंद पाकिट यांची मोजणी करून संबंधित आडत मालकावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येईल, असे कुंटूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक पाटील यांनी वृत्तसंकलन करण्यासाठी आलेल्या पत्रकारांना घटनास्थळावर येण्यास मज्जाव केली आहे. कोणत्याही माध्यमाच्या पत्रकारांनी आत येऊ नये म्हणून सदर ठिकाणच्या आडत गोदामाचे गेट बंद करून पत्रकारांना बाहेरच थांबवण्यात आले. वृत्तसंकलनासाठी आलेल्या पत्रकारांनी सदर घटनेची तात्काळ उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. Maharashtra Police News 24साठी विभागीय संपादक रघुनाथ सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.